झाड होतं, झाडाच्या खाली ठेवलं. ते झाड म्हणजे वडाचं झाड. तुम्ही आताही वडाच्या झाडाखाली उन्हामध्ये बसा आणि मायक्रो निरीक्षण करा, तुमचा हात जर असा उघडा ठेवला तर तुमच्या याच्यावर शॉवरिंग झाल्यासारखं वाटते, पाण्याचे छिडकावा झाल्यासारखं वाटते. तर ते जे टोमॅटो आहे म्हणजे पर्णछिद्र, वडाच्या झाडातून पाणी असं शॉवरिंग होते. शॉवरिंग म्हणजे काय म्हणते आपण, पाणी कसा छिडकावा देते. हा, तर त्यामुळे त्याला थंडवारा लागला, ओलावा आला आणि त्याला जो ग्लानी आली होती, त्याला जे मूर्छा आली होती तो शुद्धीत आला. आणि आपण म्हणतो यमाच्या घरून त्याने परत आणली. हो, मग आवाज येत आहे ना, तर यमाच्या घरून परत आणली, म्हणजे सत्यवानाने परत आणला. म्हणून आपण वडाची पूजा करतो, त्याच्यावर गोल गोल फिरतो आणि धागा बांधतो. किती नाही धागा बांधतो, पण हो सात जन्माचं नातं आताच बांधून ठेवतो.
शंभर. शंभर सात.
सांगतो का पुढच्या जन्मी मला हाच नवरा मिळावा, याच्यासाठी आपण वट पौर्णिमा करतो ना. हे एक पौराणिक कथा जी झाली, पण झाडाचं महत्व अधोगत करण्यासाठी तुम्ही त्याची पूजा करता आणि ते झाड आपल्याला ओलावा देते. त्यांची मुळं जमिनीमध्ये भूगर्भामध्ये खोलपर्यंत पाणी पोहोचवते. तिथं कुठं दगड लागला असेल तरी त्याला त्याची मुळं फ्रॅक्चर करते, क्रॅक करते आणि त्याच्या खालीपर्यंत सुद्धा पाणी नेते. आणि कधी कधी बाया का करते, तर तिथं कापूर गिपूर लावते त्या, आणि आपण का करतो, त्याच्यात धागे गुंडाळलेले असतो आणि कधी कधी झाडच पेटते <laughs> पेटते ना. तर म्हणून का करा, धागे गिगे बांधा आणि काम झाल्यानंतर ग्रामपंचायतीनं का करायचं, त्या धाग्याला कट द्यायचा, कापून टाकायचं आणि धागे राहू द्या वाटल्यास, पण कट द्या, नाही तर काय होते झाडामध्ये ते अंदर गुरफटून जाते आणि झाड वाढण्यासाठी काही दिवसासाठी तरी भलाई त्याच्यामध्ये ते फसून जाते. हो, फसून जाते.